सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये असलेल्या पाशवी बहुमताच्या जोरावर भाजप सरकारने जनसुरक्षा हा कायदा बहुमताने पास करून घेतलाय. या कायद्यामुळे अनेक नागरिकांच्या लोकशाहीने दिलेल्या अधिकाराची, हक्कांची पायमल्ली होऊन जनतेवर अन्याय होणार आहे. हा कायदा रद्द न झाल्यास लोकशाहीचे मूल्य पायदळी तुडवण्यात येणार असून लोकांच्या स्वातंत्र्यावर, व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येणार असून सरकार या कायद्याचा गैरवापर करून कोणत्याही व्यक्तीला जेलमध्ये घालण्याची अधिकार प्राप्त होणार असल्याने नागरिकांचा व राजकीय पक्षाच्या विरोधी कार्यकर्त्यांवर एकतर्फी कारवाई होऊन त्यांना अटक करण्याची, त्यांना जेलमध्ये टाकण्याची, त्यांच्यावर शासकीय माध्यमातून कारवाई करून अन्य अत्याचार करण्याची शक्ती शासनास व त्यांच्या अडून सत्ताधाऱ्यांना प्राप्त होणार आहे. यामुळे लोकशाहीचे मूल्य जपणाऱ्या संघटनांवर गदा येऊन सरकारचा सैराचार वाढणार असल्यामुळे लोकशाही विरोधी घटना विरोधी लोकांवर अन्याय अत्याचार करणारा कायदा त्वरित रद्द करून शासनाने प्रशासनाने लोकांना संबंधित जाचक कायद्यापासून दिलासा द्यावा या मागणीसाठी आज मनमाड व नांदगावला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने निदर्शने करण्यात आली आहे. मनमाडला मंडळ अधिकारी व नांदगावला तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी यामीन शेख, नांदगाव.